शेतकरी बंधूंनो नमस्कार.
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 आज आपण आलेलो आहोत रुई धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड येथे. येथील श्री सुधाकर सोळंके, शैलेश सोळंके आणि काकडे फार्मर ह्या यांचा टोटल आहे तर साधारणतः एक 15 एकर ह्या ग्रुपचा असं एक सीताफळाचा इथे एक प्लॉट आहे. त्या प्लॉटमध्ये त्यांनी अतिशय गेल्या 8 वर्षापासून ही सीताफळाची त्यांनी उत्कृष्टपणे शेती करत आहेत. ह्या प्लॉटमध्ये बघण्यासारखं म्हणजे ते स्वतः प्रयोग शेतकरी चौकस बुद्धीने करत असतात आणि सीताफळाचं नवीन ज्ञान आणि शिक्षण घेण्यासाठी ते वेळोवेळी इतर भागात जाऊन ते सीताफळांचं परीक्षण करताना आपल्याला दिसतात. या बागेतली तुम्ही जर छाटणी बघितली तर किती सुंदर आणि किती सुटसुटीत छाटणी आहे ती तुम्हाला बघायला मिळते. आणि छाटणी व्यवस्थित असल्यामुळे सूर्यप्रकाश आणि हवा या दोन्ही गोष्टी ह्या प्लॉटमध्ये खेळत्या राहतात. तण नियोजन सुद्धा या प्लॉटचं अतिशय व्यवस्थित आहे आणि त्याच्यामुळं छाटणी व्यवस्थित आणि देखभाल त्याची व्यवस्थित असल्यामुळं अतिशय कळी चांगल्या दर्जाची आहे. प्रत्येक कळीमध्ये आपल्याला इथं बिटल हा मित्र कीटक आपल्याला बघायला मिळतो, जेणेकरून सेटिंगला त्याची आपल्याला उत्तमरित्या मदत होताना दिसत आहे. तर आपण या अनुभवी शेतकऱ्यांकडून सीताफळ या आणि व्यवस्थापन आणि त्यांची याच्यातली प्रॅक्टिस हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, तुम्ही आपलं नाव सांगा आणि पत्ता सांगा.
नमस्कार. नमस्कार. माझं नाव सुधाकर सखाराम सोळंके, रुई धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड.
माझं नाव शैलेश प्रभाकर सोळंके, राहणार रुई धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड.
मधुकर रंगनाथ काकडे, रुई धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड.
तुमचा किती एकराचा प्लॉट आहे?
1.5 एकर साहेब.
काका, तुमचा किती एकराचा प्लॉट आणि तुमचा?
माझा 6 एकरचा प्लॉट आहे.
माझा 6 एकरचा प्लॉट आहे.
असं तो टोटल तुमचं सगळ्यांचं मिळून साधारणतः 13.5 एकरच्या आसपास सगळ्याचा प्लॉट आहे.
हो हो.
तुम्ही एकमेकांना सल्ला आणि एकमेकांना मार्गदर्शन करत ही प्लॉटची अतिशय छान बांधणी केली. तर
जवळजवळच प्लॉट आहेत आमचे, त्याच्यामुळे दररोज एकमेकाचं मार्गदर्शन, त्यांची माहिती मला, माझी माहिती त्यांना, अगर भोवतालचा परिसर
जवळ.
एकमेकाला सहकार्य करून चालतो आहे.
बघून आम्ही
सहकार्य.
तुम्ही हे छाटणी अतिशय छान घेतले, तर छाटणीचं मार्गदर्शन तुम्ही कुठून कशी प्रॅक्टिस केली?
सासवडचे कोंडाळकर आबा आणि ते
सासवडच्या त्यांच्याकडे गेलतो आम्ही आणि त्यांनी आम्हाला एक लेक्चर दिलं. 2 तास आम्ही असंच आपण जसे उभा राहिला तसे त्यांच्या बागेत जाऊन आम्ही तिथे 2 तास त्यांचं लेक्चर घेतलं आणि नंतर आल्यानंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी जिथं आल्यानंतर ही छाटणीचा प्रयोग केला त्यांचा.
अतिशय सुंदर अशी छाटणी आपल्याला बघायला मिळत आहे आणि त्याच्यामुळेच त्यांच्या निश्चितच याची त्यांच्या भरघोस उत्पादनालाही त्यामुळं मदत होणार आहे. सुधाकर काका, तुमचा हा प्लॉट 6 एकराचा आहे, त्याच्यामध्ये सेटिंगला काय प्रॉब्लेम येतो आणि तुम्ही त्याच्यासाठी काय उपाय करताना दिसता?
सेटिंगला आम्हाला असा प्रॉब्लेम फक्त बुरशीनाशक, बुरशीमुळं सेटिंग कमी होती आणि त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला तो बुरशीनाशक बरेच वापरतो. आता नंतर आम्हाला गेल्या वर्षीपासून वेलनेस कंपनीचं वेलसेट याची माहिती मिळाल्यापासून आम्ही तुम्हाला 2 वर्षापासून चांगला आम्हाला फरक रिझल्ट आला वेलसेटचा.
त्यांचं ज्यावेळेस गेल्या वर्षीपासून फरक पडला.
आणि वेलसेटचा चांगला रिझल्ट आल्यामुळं आता आम्ही यावर्षी पण सारखं परत परत दोन फवारण्या वेलसेटच्या सेटिंग होईपर्यंत घेणार. आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली बरंच आम्हाला सहकार्य झाल्यामुळं बरंच आमच्या प्लॉटचा त्याचा फायदा झाला आणि सेटिंगला पण आमचे तुम्हाला तो चांगले हे झाले.
बरोबर. शैलेश साहेब, तुम्हाला कसं वेबसाईटच्या तुमच्या प्लॉटवरती
मला सुद्धा खूप छान वाटलं, कारण वेलसेट गेल्या वर्षीपासून वापरल्यामुळे सेटिंग मध्ये बदल झाला.
आणखी सीताफळामध्ये तुम्हाला मार्केटिंगच्या संदर्भातल्या काही अडचणी येतात का?
नाही नाही, मार्केटिंगच्या संदर्भात तर खूपच अडचण आहे.
कशा अडचणी आहेत?
कारण व्यापारीशी संपर्क व्यवस्थित होत नाही. पुन्हा मग त्या ज्या वेळेस मार्केटिंगला माल येतो त्यावेळेस माल एवढा भरघोस ह्याच्यात मार्केटमध्ये असतो की ह्या मार्केटला कोणी उतरून घेण्याची तयारी नाही. म्हणून तुम्हाला तो बरेच शेतकरी ह्याच्यात नाराज झाले आणि त्याच्यामुळं सीताफळ काही शेतकरी मोडले प्लॉट. ही पाळी आमच्यावर येऊ नये.
बरोबर.
आम्ही एक तुम्हाला सांगतो, आम्हाला एक दुसरं एक क्षेत्र आहे, दुसरं 5-4 5-4 एकरचं. आम्ही एक विचार करतो की बाबा चला ह्याच्यात कमी निघेल जास्त निघेल उत्पन्न, म्हणून आम्ही कुठलाही मोडण्याचा विचार करत नाही. पण ही पाळी शेतकरीवर येऊ नये.
नियोजन चांगलं केलं तर एक तर आपल्या मालाला क्वालिटी असली की भाव 100% आपल्याला चांगलाच मिळतो.
हम्म.
तर शेतकरी बंधूंनो,
पलीकडे वर्षी आमचा आता ह्यांचं लय मोठं क्षेत्र असल्यामुळं थोडंसं की झालं, नाही तर बांगलादेशला माल गेला आपल्या इथला पलीकडे वर्षी.
मालाची चांगली क्वालिटी त्याच्यामध्ये
हो,
नंबर 1
आली.
नाही नाही, आपला पण
क्वालिटी
क्वालिटी नंबर
माल बेंगलोरला गेला, तुम्हाला चेन्नईला गेला माल.
आणि बेंगलोर पर्यंत ह्याचे
चांगली क्वालिटी येण्यासाठी तुम्ही काय प्रोसेस करता?
हे फक्त फवारणी,
वारंवार तुम्हाला तो बुरशीनाशक मारतो आम्ही, ते ट्रॅप लावतो.
बुरशीनाशक हे ते तुमचे ते सीताफळ
ट्रॅप लावतो.
हा, सीताफळ स्पेशल वापरतो तुम्हाला सांगतो.
स्पेशल ते एक वापरलं वापरतो.
खालून ड्रीप वॉटर सीताफळ स्पेशल देतो, वरून पण बुरशीनाशकचा स्प्रे देतो.
अमिनो ऍसिड ते हे असे सीताफळाला म्हणजे रसायन तेवढा खत वापरीत नाही, पण हे असे
आणि वारंवार तुम्हाला सांगतो खूप मेहनत ही करून आम्ही हे फळ पदरात पाडायचं काम करतो.
प्रत्येक शेतकऱ्याची समजा विचारपूस करून आपला बी अनुभव गेल्या वर्षीच्या अनुभवावर आता या वर्षी चाललं की आपल्याला तेवढी अडचण येत नाही.
हम्म.
माल क्वालिटी असला की 100% भाव लागतो.
तर बरोबर आहे. तर शेतकरी बंधूंनो, तर हे असे बीड जिल्ह्यातील तालुका धारूर येथील हे अतिशय प्रयत्नशील आणि कष्टाळू शेतकरी आहेत. आपल्या सीताफळाच्या बागेमध्ये जास्तीत जास्त माल कसा लागेल, तो शायनी कसा येईल आणि तो मार्केटला ज्या उत्तम दर्जाचा माल लागतो तो कसा काढता येईल यासाठी नेहमी ते चौकस बुद्धीने मार्केटमध्ये चौकशी करून प्रत्येक आपल्या बागेवरती ते चांगल्याच वेगवेगळ्या औषधांची त्यांनी वापर करत असतात आणि त्यातून एक चांगलं उत्पादन घेत असतात. जसं चांगलं उत्पादन आणणं हे ते कष्ट करतात, त्यासाठी त्यांना चांगलं मार्केट मिळणं हेही तितकंच महत्वाचं आहे. तर वेलनेस बायोसायन्स कंपनीच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपल्या परराज्यातले व्यापारी महाराष्ट्रात येऊन शेतकऱ्याच्या मालाला चार पैसे कसे जास्त देतील ह्याच्यासाठीही आपण चांगले प्रयत्न करणार आहोत आणि शेतकऱ्याचा माल भारतभरच नव्हे तर परदेशापर्यंतही सीताफळ पोहोचावं यासाठी नक्कीच प्रयत्न राहील आणि शेतकऱ्यांची सीताफळाकडे बघण्याची एक सकारात्मक दृष्टी याच्यामध्ये नक्कीच विकसित होईल असं मी वेलनेस बायोसायन्सकडून आवाहन.